महिना मोठ्या परिश्रमाचा, लाभासह स्वप्नपूर्तीचा. स्वप्न सत्यात उतरवण्यापूर्वी आधी स्वप्न पाहणं, आपलं ध्येय निश्चित करणं गरजेचं असतं. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुमचे राशीस्वामी शुक्रदेव स्वतः उच्चीचे आहेत. विशेष बाब म्हणजे ते लाभस्थानात विराजमान आहे. स्वप्नपूर्तीच्या दृष्टीने ही ग्रहस्थिती अत्यंत उत्तम असते. त्यात तुमचे लाभेश देखील राशीत विराजमान आहे. अर्थात लाभेश आणि राशीस्वामी यांच्यात परिवर्तन योग घडून आलेला आहे, जो तुम्हाला स्वप्नपूर्तीसाठी सहकार्य करणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता एप्रिल महिना हा थोडा वेगळा आहे. या काळात अनेक ग्रह जलतत्वाच्या मीन राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. त्यामुळे स्वभावात संवेदनशीलता वाढणं, एकाच वेळी मनामध्ये परस्पर विरुद्ध विचार जागृत होणं यासारखे विषय समोर येतील. तरीसुद्धा ही ग्रहस्थिती इतर सर्व राशींच्या तुलनेत वृषभ राशीसाठी अत्यंत लाभदायक म्हणता येईल, कारण राशीस्वामी शुक्रदेव या काळात उच्चीचे आहे. राशीस्वामी जेव्हा स्वतः उच्चीचे असतात तेव्हा इतर ग्रह सकारात्मक असले किंवा नसले तरी राशीस्वामी एकटे शुभ फळ द्यायला समर्थ असतात. ती शुभ फळं या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. तिथे ते नीचभंग राजयोग करत असल्यामुळे नुकसान होईल अशी भीती वाटत असताना अचानक लाभ होणं हा विषय समोर येईल. महत्त्वाची बाब म्हणजे त्यातून धनसंचय होताना देखील दिसत आहे.
कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, घरी पाहुण्यांचं आगमन होणं, मित्राचं आगमन होणं, आनंददायक वातावरण निर्माण होणं यासारख्या अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होतील. थोडक्यात या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी एप्रिल महिना अतिरिक्त परिश्रमाचा राहील असं आपण म्हणू शकतो. या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. त्या परिश्रमातून तुम्हाला लाभ देखील प्राप्त होणार आहे. या महिन्यात तुमची एक स्वतंत्र विचारधारा सक्रिय होईल. नवीन थॉट प्रोसेसने तुम्ही कार्य कराल, त्यातून कार्याची दिशा देखील बदलण्याची शक्यता आहे, जी शुभ बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना फारसा शुभदायक आहे असं आपण म्हणू शकत नाही. तरीही वास्तूचे योग तुमच्यासाठी निर्माण होतील. घेतलेली वास्तू कितपत लाभदायक ठरेल हे मात्र निश्चितपणे सांगता येणार नाही. याशिवाय आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. घरातील सुखशांती अनेक वेळा भंग होताना दिसून येत आहे. त्याचा दुष्प्रभाव तुमच्या मनावर होण्याची शक्यता आहे. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची, आपल्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातक या काळात शिक्षणावर मोठा खर्च करणार आहेत. मॅनेजमेंट, टेक्निकल, फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. अर्थात परिश्रमाला पर्याय नाही. तुम्ही भरपूर परिश्रम कराल आणि शिक्षणात यश देखील मिळवाल. विवाह जुळून येण्याच्या दृष्टीने देखील सकारात्मक काळ आहे. विवाह इच्छुक वधूवरांनी त्या दृष्टीने प्रयत्न करायला हरकत नाही, कारण या महिन्यात विवाह जुळून येण्याचे योग निर्माण होत आहे. किंबहुना प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे देखील योग आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात वृषभ जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करायला हवा, नाहीतर त्या मार्गाने न जाणं कधीही योग्य असतं. हितशत्रू कारवाया करतील, परंतु तुम्ही त्यांच्या कारवाया निष्फळ ठरवाल. पुढे आयुष्यात प्रगती करीत राहाल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. तुम्ही नोकरी पेशा असाल तर नोकरीतून, व्यवसायात असाल तर व्यवसायातून, सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असाल तर त्यातून देखील तुम्हाला लाभ होताना दिसून येत आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी शुभदायक राहील. या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशीस्वामी आणि भाग्येश यांची युती लाभस्थानात झालेली आहे, जो अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. राशीस्वामी भाग्य आणि लाभ याचे एक सुंदर सुसूत्रीकरण तुमच्या लाभस्थानात निर्माण झालेलं आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारे सर्व ग्रह लाभ द्यायला बाध्य असतात. भाग्येश भाग्याने लाभ देतो. या सर्व गोष्टींचा विचार केला असता वृषभ राशीसाठी हा महिना भाग्यवर्धक राहील असं आपण म्हणू शकतो. अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. राशीत बसून धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहे. राशीस्वामी उच्चीचा, भाग्येश लाभात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे, त्यामुळे तुम्ही योग्य ते कर्म करा, त्यातून तुम्हाला लाभ नक्कीच प्राप्त होईल असं तुम्हाला ग्रह सूचित करीत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी हा महिना मोठ्या लाभाचा, स्वप्नपूर्तीचा राहील असं आपण म्हणू शकतो, कारण तुमच्या लाभस्थानात अनेक ग्रह एकत्रित झालेले आहे, त्यामुळे हा संपूर्ण महिना लाभाचा आहे. जसं मी आधीही सांगितलं की लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ द्यायला बाध्य असतो, किंबहुना लाभ देण्यासाठी तो तिथे आलेला असतो. विशेष बाब म्हणजे या काळात तुमच्या लाभस्थानात शुक्र, शनी, बुध, राहू, रवी असे अनेक ग्रह विराजमान आहे, त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी अनेक अर्थांनी लाभदायक राहील. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात वृषभ जातकांसाठी खर्चाचे अनेक योग निर्माण होत आहे. विशेषतः वास्तूवर, वाहनावर, आरोग्यावर, शिक्षणावर अशा अनेक कारणांनी तुमचे खर्च होणार आहे. हे सर्व खर्च आवश्यक व सकारात्मक असतात, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस हे ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील 3, 13 आणि 22 हे दिवस शुभ तर 10, 20 आणि 28 हे तणावाचे व संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यात कामांचं नियोजन करावं.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता 30 मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय मी देत आहे. त्यानुसार वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही लहान मुलींना पांढरे वस्त्र, तांदूळ, तूप, साखर अशा गोष्टींचं दान करावं. दर शुक्रवारी भगवान महादेवांची पांढऱ्या फुलांनी मनोभावे पूजा करावी. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करावे. अशा पद्धतीने एप्रिल 2025 हा महिना वृषभ जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.